नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा अद्रकीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. अद्रकची आवक कमी झाल्यामुळे अद्रक बाजारभाव कमी झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहता, जिथे आवक तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नाशिक, जिथे आवक पंचवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक साडेसहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक सहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक एकशे अडतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे.
तर शेतकरी मित्र.
मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अद्रक बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.